नमस्कार, मी शेखर सिंग, महानगरपालिका आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. PCMC आणि आपले शहराचे वेगवेगळे ऑर्गनायझेशन मागचे 9 वर्षापासून आपण इंद्रायणी रिव्हर सायक्लोथॉन ऑर्गनाईज करत आलो आहे. यंदा यावर्षी त्या रिव्हर सायक्लोथॉनचा आपला 9वा वर्ष आहे. यावर्षी 19 जानेवारी 2025ला आपला भोसरी गाव जत्रा मैदान, त्याच ठिकाणी आपण याचं ऑर्गनायझेशन करतोय. जवळपास 9 वर्षाचा आपला जे संपूर्ण प्रवास राहिला आहे, त्याच्यामध्ये खूप वेगवेगळी ऑर्गनायझेशन, ज्याच्यामध्ये अविरत श्रमदान, सायकल मित्र पुणे, महेशदादा स्पोर्ट्स फाउंडेशन आणि शिवांजली सखी मंच यासारखी वेगवेगळे ऑर्गनायझेशन PCMCचे सोबत याच्यामध्ये कोलॅबरेट करताय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयसुद्धा याच्यामध्ये कोलॅबरेट करत आलं आहे. यावर्षी ट्रॅफिक सेफ्टीवर एक असा थीम म्हणून आपण याच्यामध्ये घेतोय. इंद्रायणी मला सांगायची गरज नाही, आपला श्री क्षेत्र देहू, श्री क्षेत्र आळंदी दोन्ही आपला इंद्रायणी नदीवर स्थित आहे. नदीची स्वच्छताच्या संदर्भातला काही पाऊल महानगरपालिकाने बरेच पाऊल याच्यामध्ये उचलले, पण अजून बरंच आपल्याला काम याच्यामध्ये करणं गरजेचं आहे आणि तो काम लोकांचे सहभाग, लोकांच्या जनसहभागच्या शिवाय अजिबात होणार नाही. त्याची जाणीव ठेवून आणि त्या संपूर्ण हेतूने इंद्रायणी रिव्हर सायक्लोथॉन 2025चा जसा 9 वर्षापासून आपण यावर्षीसुद्धा आयोजन करतोय. गतवर्षी 2022मध्ये India Book of World Records आणि मागच्या वर्षी लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये सुद्धा आपला सर्वात मोठी सायकलची रांग अशी एक आपली नोंद मागच्या वर्षी झाली होती. मोर दॅन 20,000 जे आपले सायकलिस्ट आहे त्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. जसं मागच्या वर्षी होता असाच 5, 10, 15चा आपला याच्यामध्ये टप्पे असणार आहे. यावर्षीसुद्धा आपले शहराचे, पुणे शहराचे सर्व जे आपले सायकलिंग एन्थुझियास्ट आहे आणि इतर जे सर्व आपल्या याच्यामध्ये कॉजमध्ये सपोर्ट करणारे लोक आहे, तुम्हाला सर्वांना माझी विनंती राहील, खूप जास्तीत जास्त नंबर्समध्ये याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि PCMC सर्व जे मी ऑर्गनायझेशनचा तणाव घेतला, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय आम्हाला याच्यामध्ये सपोर्ट करा. आणि एक जे मेसेज आम्ही याच्यामध्ये देऊ इच्छितो आहे, मुख्यतः इंद्रायणी नदी स्वच्छताच्या संदर्भातला आणि त्याच्यासोबतच इतर नद्याच्या स्वच्छताच्या संदर्भातला, त्याच्यामध्ये आम्हाला याच्यामध्ये सपोर्ट करा. धन्यवाद.